आता बातमी येते मनोज जरांगे आणि धनंजय मुंडेंमध्ये रंगलेल्या आरोप प्रत्यारोपांसंदर्भातली. बीड जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. मराठवाड्यातल्या मराठा विरुद्ध वंजारी आरक्षणाचा वाद आता एकमेकांना सुपारीबाज ठरवण्यापर्यंत गेला. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडेंनी आपल्या हत्येची तब्बल अडीच कोटी रुपयांची supari दिली असा गंभीर आरोप जरांगे यांनी केलेला. यासाठी त्यांनी पत्रकार परिषदेत मुंडेंची कथित audio clip ऐकवली. जरांगेंच्या आरोपांना मुंडेंनीही पत्रकार परिषद घेत प्रत्युत्तर दिलं. आपल्याला या पृथ्वीवरूनच उठवण्याचा जरांगेंचा डाव आहे असा आरोप मुंडेंनी केला. तर दोघांनीही एकमेकांना नार्को टेस्टचं आव्हानही दिलंय. तर जरांगेंनी नेमके काय आरोप केलेत बघूया. धनंजय मुंडेंनी माझ्या विरोधात षडयंत्र रचलं असं म्हणालेत मनोज जरांगे. हत्येच्या कटामध्ये दहा ते अकरा जण सहभागी होते. बाहेरच्या राज्यातील पासिंगच्या गाडीचा वापर करण्याचा प्लॅन होता. एका आरोपीला खोटं रेकॉर्डिंग बनवण्यास सांगण्यात आलं. तर गाडी अंगावर घालायची, गोळ्या घालायच्या किंवा विष देण्याचा प्लॅन होता. Sambhajinagar च्या Zalta phata इथे मुंडे तासभर आरोपीची वाट पाहत होते. तर मुंडेंनी आरोपींची भेट घेत गोळ्यांची व्यवस्था करण्याचं आश्वासन दिलं आणि मुंबईला गेले. हे सगळे आरोप मनोज जरांगे यांनी केलेले पाहायला मिळत आहेत. तर जरांगेंनी आणखी नेमके काय काय आरोप केलेत आणि त्यांना धनंजय मुंडेंनी कसं उत्तर दिलंय बघूया.
कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा पी ए. धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय. त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला, आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडेंनी सोडली आणि हे आल्याला कळालं की याच्यापाशी दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी. मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा.
माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल कुणाला मारायचं तर माझी brain mapping करा, माझ्या brain mapping सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि brain mapping सोबत narco test सुद्धा करा.
तो narco test करा म्हणतो ना, सगळ्यात आधी मी तयार आहे, मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या, narco test करा म्हणून. होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. उद्या मीच अर्ज करणार, गृह मंत्रालयाला करणार, आमच्या एस पी साहेबाला सांगणार, कलेक्टर साहेबाला सांगणार.
साहेब, काय करायचं हो?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा, मला माहिती योग्य वेळेला करतो तुम्हाला. आता.
गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो.
हा, तुम्हाला गाडी
रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं ब- मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी. मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या. आहेत का मग परत?
नाही, मी स- स- सोमवार, रविवारी.
उद्या उद्याच रविवारी साहेब मग येतो ना मी, तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का?
हम्म.
चालतंय.
पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं, खोट्या रेकॉर्डिंग बनवा, खोटे व्हिडिओ बनवा, ते द्या, याच्यासाठी तो विषय चाललेला होता. त्यांना ते कुठंच मिळाना, खऱ्या मिळाना तर खोट्या मिळाना, ते तयारीचे असतील ना तयारी करण्याचे. मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले, खूनच करून टाकायचा. मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात करू, असं असं ठरलंय.
सहकार्याला तर बोलतोच, पण त्यांच्या अडचणी सोडवतो. आता त्याच्यात जर मला कोणी फोन केला आणि बोलले तर याचा अर्थ त्या अर्थाने बोललो, त्यांना संपवण्याच्या ह्याच्या संबंधित बोललो, कशासाठी? आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार. कर्मा रिपीट्स. जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल, हे लक्षात ठेवा.
Zalta फाट्याला Sambhajinagar च्या एक घंटा Dhananjay Munde त्या आरोपींची वाट पाहत थांबला. हे धरलेले दोन, त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं जणू, तिथं थांबला. मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो, ते काय सापडा तुम्हाला म्हणल्यावर काही खरं नाही, असं तसं काहीतरी झालं त्यांचं. म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित, कसं करायचं जा. म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे, तिकडचे काही, बीडचे काही, Gevrai तालुक्यातले काही, हे त्यातले तर धरलेत दोन. आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच आहे.
अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच, कबुली जबाब देणारे कार्यकर्ते त्यांचेच, आणि आरोप मात्र पूर्ण माझ्यावर करताय. आणि अशा बाबतीत कट करण्यास म्हणजे कम्प्लिटली मला माझ्या जीवनामध्ये एक मर्डरर म्हणून माझी इमेज अशा पद्धतीची ते तयार करतायत.
मराठा आंदोलक Manoj Jarange यांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी गोंदी पोलिसांनी Gevrai तनं Amol Khune आणि विवेक उर्फ दादा गरुड या दोघांना अटक केली आहे. कोर्टाने या दोन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या दोन्ही आरोपींपैकी Amol Khune हा मनोज जरांगेंचा समर्थक असल्याचं सांगितलं जात आहे. तर खुणे कुटुंबियांनी जरांगेंनी केलेले आरोप फेटाळत दारूच्या नशेत त्याच्या तोंडून बोलून घेतल्याचा दावा केला. जरांगेंचं स्टेटस ठेवणाऱ्या माझ्या पतीला अडकवलं जात आहे असाही आरोप कुटुंबाने केला आहे.
त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा. हे जरांगे पाटलाला कधी सोडित नाही, तर इथं घरी पण ते पूजा करते, तर त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच, स्टेटसला फोटो पण त्यांचेच. माझ्या मुलाला पण पाटलाचं नाद बघा, आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच, सगळ्या जीवनात फोटो त्यांचा. पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं ह्यांचा प्लॅन केलाय. माझ्या नवऱ्याला ही शिक्षा आहे ही सगळी.
तेव्हा असं कुणाचं हे करीत नाही. गाडी बायला सगळं त्यांनी वडीत नेलं. एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा, तोहापासून ते जरांगे पाटला संगच आहे. आमच्या मुलाला न्याय मिळावा एवढंच आहे आम्हाला. आम्हाला कुणाचं काही नको, रुपयाची आशा नाही, फक्त माझा मुलगा सुखासुखी हे ठेवा त्यांनी.
या प्रकरणामध्ये Karuna Munde नेमकं काय म्हणाले आहेत तेही बघूया.
जरांगे भाऊने जे सांगितलेलं आहे की त्यांच्यासाठी कट कारस्थान रचलेलं आहे, धनंजय मुंडेच्या धंदाच तेच आहे. जे लोक त्यांचे विरोध जात आहे है ना, त्यांच्यासाठी ते कटकारस्थान रचतोय, त्यांच्या पाठीमागे लोक सोडतोय. जरी त्या लोक अच्छा जरांगे भाऊकडे तो लोक सोडण्यामध्ये तो सक्षम नाही राहिला, तेव्हा तो त्यांचे लोक फोडले. आणि याची माहिती मला एक महिने अगोदर मिळाली होती. दादा गरुड ज्यांना अटक केलेली आहे ते व्यक्ती माझ्या घरी तीन वेळे येऊन गेलेला आहे. त्याच्या फोनमध्ये रेकॉर्डिंग आहे धनंजय मुंडेची आणि त्यांची. धनंजय मुंडेने त्यांना पाच लाख रुपये दिलेले आहे आणि आणखीन गाडी आणि फ्लॅटची गोष्ट होती त्याच्यामध्ये.